B D N सातशे अकरा व्हरायटी चालत होती तुरीमध्ये, म्हणजे B D N to नंतर जी व्हरायटी आली B D N सातशे अकरा, तर त्याच्यामध्ये सुद्धा तूर उबाळण्याचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळं शेतकरी करत नव्हते. पण आता नवीन एक वाण आलेलं आहे B D N दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस. आपल्याकडची मुख्य नदी आहे गोदावरी, जिला दक्षिण गंगा म्हणतात, तिचंच नाव आपण त्या वाणाला दिलेलं आहे. मुख्य वाणाचं नाव आहे B D N दोन हजार तेरा डॅश एक्केचाळीस. शेतकरी शेतकऱ्यांची फसवणूक करतायत तरी तुम्ही चुकीचं बियाणं घेऊ नका. कृषी विज्ञान केंद्र बदनापूरला जरी बियाणं उपलब्ध झालं नाही तरी औरंगाबादला पैठण गेटला एन ए आर पी म्हणून आहे संशोधन चं केंद्र, तर तिथं देखील तुम्हाला बियाणं उपलब्ध होऊ शकतं. एक किलोचं पॅकिंग आहे, लक्षात घ्या, एक किलोचं पॅकिंग आहे. तर त्या पद्धतीने जर तुम्ही लागवड केली तर ते एकच आहे फक्त, जी गोदावरी आहे ती बागायती आहे, म्हणजे एक पाणी तरी तुम्हाला तिला द्यावं लागणार आहे, तेवढे काळजी तुम्ही घ्या. कारण एकशे पन्नासच्या ऐवजी एकशे साठ ते पासष्ट दिवसात ती तयार होते. मर रोगाला कंप्लीट प्रतिकारक आहे आणि जे तुमच्यामध्ये वांज रोग येतो तुरीमध्ये त्याला सुद्धा प्रतिकारक आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, कंटिन्युअस तीन वर्ष तूर घेत असाल तर थोडंसं थांबा आणि एक बेवड द्या, मग पुढच्या वर्षी तूर घ्या. जे मर येतोय ना, तुम्ही म्हणता ना वारंवार मर येते, तूर उबळते, तर एकाच शेतामध्ये वारंवार जर तुम्ही तुरीचं पीक घेतलं तर त्याच ते, तेच तेच पीक त्याच त्याच किडींना वेळोवेळी त्याच त्याच रोगांना बळी पडत असतं. तीच बुरशी जमिनीमध्ये वाढते. मग त्याला जर तुम्हाला बेवड द्यायचं असेल तर ज्वारी पेरा. ज्वारीच्या मुळांमध्ये जे ॲसिड असतं, ज्वारीच्या मुळामध्ये ज्वारी काही ॲसिड सिक्रेट करते, त्याच्यावर सूर्यफूल पण लावू शकता तुम्ही. तर ह्या दोघांच्या मुळांच्या मध्ये जे ॲसिड सिक्रेट होतं तर त्याच्यामुळे मर रोग करणाऱ्या जे बुरशींचं असतं तर ते त्याचा प्रतिकार होऊ शकतो. तर तूर वारंवार पेरू नका, थोडंसं बेवड द्या. आंतरपीक घेत असताना मोसंबीमध्ये तूर घेऊ नका, मोसंबीमध्ये कापूसही घेऊ नका, कारण कापूस पण मुख्य पीक आहे, तूर पण मुख्य पीक आहे आणि मोसंबी पण मुख्य पीक आहे. मुख्य पिकासोबत दुसरं मुख्य पीक घेतलं जात नाही. आणि हे तुम्हालाही माहिती आहे, एका पैलवानासोबत दुसरा पैलवान, मग कोण जेवण जास्त करेल? जेवणच संपून जाईल ना. मग असंच होणार आहे ना. तुम्ही काय करताय, मुख्य पिकासोबत मुख्य पीक लावता, परत येता आमच्याकडे, मॅडम तीन वर्ष झाले आणि तुमची मोसंबी चालली. मोसंबी कधी मध्ये आंतरपीक कधी तूर असू शकतं का बरं? म्हणजे तूर हे असं पीक आहे जे फक्त स्वतःच्या सहनशक्तीवरती सगळं उत्पन्न देते तुम्हाला. तुम्ही त्याला खतही कमी देऊन बघा, एकच फवारणी फवारणी नाही जरी केली तरी तुम्हाला उत्पादन देणारं पीक आहे तूर. अशा पिकाला जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह कॉम्पिटिशनला मोसंबी ठेवत असाल, कशी येईल बरं मोसंबी तुमची? आणि तुरीमधली मर जी असते ती का बरं मोसंबीवर जाणार नाहीये? मोसंबीच्या नाही, डाळिंबाच्या बागेत सुद्धा मी बघितलं सेम परिस्थिती आहे. तर शेती करताना तुम्ही खूप उत्तम शेती करता, तुम्ही खरे शास्त्रज्ञ आहात, त्याच्याबद्दल काही वाद नाहीये. फक्त करत असताना थोडीशी पिकांच्या रचनेमध्ये बदल करा, पीक पद्धतीमध्ये बदल करा. आणि जे ह्या काकांनी सांगितलं तर युरियाचं प्रमाण तुम्हाला कमी करायचंय, कारण दादाला तंत्रज्ञानाने जर अवलंब करत असाल, युरिया टाकतात वाढ होते खूप जास्त, मग परत कंट्रोल करण्यासाठी तुम्ही वार रोधक जे असं संजीवक त्यांचा वापर करता, ज्याच्यामध्ये चमत्कार, तर चमत्कारची तुम्ही एकच फवारणी घेता, ते ॲक्च्युली तीन फवारण्या घेणं अपेक्षित असतं. तर दादाला तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला चमत्कार हे औषध वापरता येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची. एक तर युरियाचा वापर कमी करायचा, म्हणजे जितका आवश्यक आहे तितकाच करा. आणि दुसरं चमत्कार म्हणजे मॅप्रिक्रॉट क्लोराईड ज्याचं नाव आहे, बाजार बाजारातलं नाव आहे त्याचं चमत्कार, तर याचा वापर तुम्हाला दादाला तंत्रज्ञानामध्ये करता येणार नाही. आणि जर तुम्ही ह्या सगळ्या निकषाच्या आधारे जर दादाला तंत्रज्ञान केलं तर आणि तरच तुमचा पण उत्कर्ष आहे आणि तुम्हाला योजनेचा पण लाभ आहे. पुन्हा कांबळे मॅडमला फोन करून म्हणू नका का मॅडम गळफांदीच काढली होती, मग शेंडा नाही काढला होता आणि शेंडा काढला होता आणि गळफांदी नाही काढली म्हणून, हे असं चालणार नाहीये. आलं लक्षात? आपल्याला काय करायचंय की बाबा तुमच्या शेतावरती ते संशोधन खरंच तुम्हाला उत्पन्न देतंय का याचा अभ्यास करायचा आहे. येते लक्षात? त्याच्यामुळे तुमचं सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. ओके.